नमस्कार, Pune Digital Media आपले स्वागत. मी श्री योगीराज परदेशी.
मधुमेहावर गुणकारी अशा दोन स्वरसाचे सोहम सिद्धत्वम संस्थेने निर्मिलेल्या आयुर डायबेट ज्यूस व आयुर कार्ड ज्यूस या दोन आयुर्वेदिक स्वरसाचे लोकार्पण बुधवारी संकष्टी चतुर्थी मुहूर्तावर पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर गणपती बाप्पासमोर करण्यात आले. यावेळी वैद्य नीरज कामठे, दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, खजिनदार महेश सूर्यवंशी, डॉक्टर मेघश्री कामठे, सोहम सिद्धत्वमचे संस्थापक शुभम मुंदडा, मनमोहन मंत्री व निलेश सारडा यांच्यासह श्यामसुंदर मुंदडा, जयंत बोंदे, कृष्णा मालानी, दीपाली तिकोने, श्वेता मंत्री, वैष्णवी मुंदडा आदी उपस्थित होते. याविषयी मान्यवरांच्या प्रतिक्रिया.
जय गणेश. आज पुणे येथील सोहम सिद्धत्वम यांच्याद्वारे आयुर्वेदिक आयुर्वेदिक औषधामध्ये जे रुग्ण असतात डायबिटीसचे आणि ज्यांना कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम आहे, ह्या दोघांकरता त्यांनी लिक्विड फॉर्ममध्ये औषध उपलब्ध करून दिलेलं आहे आणि हे औषध अतिशय प्रभावी आहे असं त्यांनी अ, सिद्ध केलेलं आहे. आणि याचं उद्घाटन आज श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये प्रख्यात आयुर्वेदाचार्य डॉक्टर नीरज अ, कामठे सर यांच्या शुभ हस्ते आज होणार आहे. आणि या प्रोडक्टला गणपती बाप्पांचा आशीर्वाद आज चतुर्थी या निमित्ताने लाभो अशा मी शुभेच्छा देतो. आमचे मित्र शुभम मुंदडा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो आणि अनेक रुग्णांना त्यांच्या या व्याधीपासून त्यांना दिलासा मिळो या औषधाने अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय गणेश.
जय आयुर्वेद. हरे कृष्णा. अं, प्रथमतः सोहम सिद्ध म्हणजेच अं, शुभम मुंदडा आणि त्यांच्या सहकार्यांनी जो प्रोडक्ट आता जे लॉन्च करतायत हृदयासाठी आणि आता सर्वात अं, मोठा विषय चाललाय की मधुमेह, त्याच्यासाठी जे दोन प्रोडक्ट लॉन्च करतायत तेही पुण्यभूमीमध्ये आणि अं, गणेशजींच्या चरणी, मला खूप आनंद वाटला. त्यांनी मला अं, खास सासवडमधून त्या गोष्टीसाठी बोलवलं. गेले वीस बावीस वर्ष मी ह्या क्षेत्रात काम करतोय आणि त्यामध्ये काम करताना हे कळून चुकलं की काही गोष्टी आपल्या हातात नसणं म्हणजे हत्यार हातात नसणं म्हणजे चांगलं औषध हातात नसणं हा खूप मोठा विषय होता. त्याच्यामध्ये आता खूप चांगल्या कंपन्या काम करतायत, त्याच्यात अं, सोहम सिद्ध ही खूप कंपनी छान काम करते. त्यांनी आज ते प्रोडक्ट लॉन्च करतायत आणि ते भगवंतांच्या चरणी आज चतुर्थीच्या दिवशी अर्पण करतायत. तर खरंच माझ्याकडून आणि सगळ्या आयुर्वेद प्रेमीकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि ह्या पुण्यभूमीमध्ये ते लॉन्च करतायत त्याचा मला खूप अभिमान आहे.
कशा पद्धतीनं फायदा होणार आहे याचा?
ज्या प्रकारात ते लॉन्च करतायत ते द्रव रूपात आहे. आपलं शरीर जे आहे ते चालतं रक्ताद्वारे आणि रक्त हा द्रव धातू आहे, त्यामुळे त्यांनी लिक्विड फॉर्ममध्ये किंवा रस फॉर्ममध्ये ते औषध आणल्यामुळे ते लवकर रक्तगत होतं आणि फास्ट ऍक्टिंग होतं आणि ते आयुर्वेदाची कन्सेप्ट आहे ना, आयुर्वेद शास्त्रानुसार ते लॉन्च करतायत, त्यामुळे मला जास्त आनंद आहे.
नमस्कार, जय आयुर्वेद. मी शुभम मुंदडा. सोहम सिद्धत्वम हा आपला पुण्यातल्या हक्काचा आयुर्वेदिक ब्रँड. याची सुरुवात आपण दोन हजार तेवीस साली केली होती. सोहम म्हणजे one self to connect with body, म्हणजे स्वतःशी अनुरूप होणे, आणि सिद्धत्वम म्हणजे जी औषधं आयुर्वेदाने सिद्ध आहे व ज्याच्या मेकिंग प्रोसेसमध्ये तत्वामध्ये कोणतीही तडजोड केली जात नाही. आजपर्यंत सोहमची उत्पादने, नऊहून अधिक उत्पादने पन्नास हजार पेक्षा अधिक पेशंट्सला उपयुक्त ठरलेली आहेत व आज आम्हाला अभिमान वाटतो की आपल्या पुण्याचं गौरव असणारं व अख्ख्या भारताचं वैभव असणाऱ्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर येथे आपले आज दोन नवीन उत्पाद सोहम आयुर डायबेट आणि सोहम आयुर कार्ड हे स्वरस फॉर्म मध्ये म्हणजेच ज्यूस फॉर्म मध्ये आपण लॉन्च करत आहोत, ज्याचा जास्तीत जास्त रुग्णांना फायदा होईल. बाप्पांचरणी आमची एकच प्रार्थना आहे, कोणीही रुग्ण हा औषधोपचार प्रॉपर न मिळा मिळाल्यामुळे त्याला त्रास होऊ नये. याच अनुषंगाने आम्ही आयुर्वेदातले प्रोडक्ट्स नवीन नवीन बाजारात आणत आहोत. याच्या मागचं आमचं उद्दिष्ट एकच आहे, आयुर्वेद ही भारतातली प्राचीन पद्धती आहे. आयुर्वेदिक ही भारतातली प्राचीन पद्धती आहे व ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत मॉडर्न स्वरूपात पोचावी, जेणेकरून त्याचा उपयोग जास्त लोकांना होईल व सगळेजण आयुर्वेदाने तृप्त होतील. आमचं जे टॅगलाईन आहे, सर्वे भवंतु सुखिनः सर्वे संतु निरामया, म्हणजेच सगळ्यांना आरोग्यदायी आयुष्य लाभून दे व सगळेजण हॅपी राहून दे. धन्यवाद.